आमच्या हेमंतचं म्हणणं ऐकलं पाहिजे. हेमा मीन्स हेडमास्टर, हां, तर त्यांचं ऐकलं पाहिजे. तर काही हरकत नाही, आपण सर्वजण इथे विचारमंचावर उपस्थित आहात. त्याचबरोबर भावे सर, भंडारी सर आणि प्रामुख्याने इथे बसणाऱ्या आमच्या भगिनी समाजच्या या सर्व महिला शिक्षिका. मला इथे आवर्जून सांगावं असं वाटतं की मॅडमला मी विचारलं दोन मिनटात की भगिनी समाजामध्ये इथे आरक्षण हा प्रकार नाही, यानी की पन्नास टक्के आम्ही म्हणतो की आमच्या महिलांना पन्नास टक्के पाहिजे. मला वाटतं इथे पहिली मी शाखा पाहिली संस्था की शंभर टक्के सर्व. हो, म्हणून पूर्वीचं एक वाक्य होतं की आम्ही बऱ्याच वेळा असं म्हणतो, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती, ऐकलंय ना, जग उद्धारी, जिच्या हाती पाळण्याची दोरी. पहा, ज्या घरामध्ये आई शिकलेली आहे ते घर सुसंस्कृत सुस्वभावी असतं, वेल एज्युकेटेड असतं. तुम्ही निरीक्षण करा, ज्या घरामध्ये आई चांगली एज्युके एज्युकेटेड असेल तर ते घर वेगळं असतं. अगदी इथे सुद्धा ह्या संस्थेमध्ये मला एक सार्थ अभिमान असा वाटला की शंभर टक्के महिला आमच्या बॉडीवरती असणाऱ्या सदस्य, सभासद, अध्यक्षांपासून तर सर्व शंभर टक्के महिला आहेत. आणि मला असं वाटतं त्यांच्याकडे असणारी जी दूरदृष्टी, महिला संस्थापिका असतील, अध्यक्ष असतील, सचिव असतील, ते एक वेगळी दूरदृष्टी असते, ती इथे मला जाणवते. आणि म्हणून स सर्वप्रथम मी की त्यांना अभिवादन करतो. आ त्यांचं मनापासून जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था, ज्याला आम्ही डाएट म्हणतो, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, हां, तर डाएटच्या वतीनं मी खरोखर मनपूर्वक तुमच्या संस्थेचं आणि तुमचं मनापासून अभिनंदन मनापासून करतो की जेणेकरून आमच्या मुलांसाठी हे छोटे छोटे छान छान उपक्रम तुम्ही राबवत आहात. दुसरं, तुम्ही सगळ्यात मौल्यवान असे, मी बऱ्याच वेळा गमतीनं म्हणतो की माझ्या प्राणप्रिय बटाट्यांनो, मी बऱ्याच व्याख्यानामध्ये हा शब्द वापरतो, बटाट्यांनो. तुम्ही बटाटे आहेत का सगळे? आहेत का बटाटे? वाईट वाटलं का तुम्हाला मी बटाटे म्हटलं तर? मग कोण सांगेल मला मी असं का म्हटलं? हं? इकडे इन्स्पायर्ड अवॉर्ड जे आम्ही नॅशनल लेवलला असतं ते डाएट कंडक्ट करतो किंवा जिल्ह्याची धुरा डाय डाएटकडे असते, तर इन्स्पायर्डसुद्धा मला असं वाटतं कुणालाही भेटत नाही. इथे तुमच्याकडे दोन विद्यार्थी मला पाहायला भेटले, तीन, की ज्यांना इन्स्पायर्ड अवॉर्ड भेटलेला आहे. एवढी सोपी गोष्ट नाही मुलांना मुलांना कारण जिल्ह्यामधून ते असतात सगळे विद्यार्थी सहभागी झालेले, त्यामुळे इन्स्पायर्ड भेटणे एवढं सोपं नाही. तर मला असं वाटतं तीन विद्यार्थी तुमच्या शाळेतले आहेत. पहा, आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ साडेतीन हजार शाळा आहेत, तीन हजार दोनशे सत्याऐंशी समथिंग शाळा आहेत, त्यापैकी आपल्या शाळेतले तीन विद्यार्थी आहेत. म्हणजे तुमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून मी एक शब्द वापरला की माझ्या मी अगदी छान छान व्याख्यानं देतो. माझा तो पिंड आहे आणि सरांना माहिती आहे की उद्यासुद्धा एक छान व्याख्यान आहे, ताणतणावाचं व्यवस्थापन आणि परीक्षेचं पर्व, तिथे सगळी मोठी मंडळी आहे. तर असू द्या, तो भाग नाही आहे, पण मला इथे यावंसं वाटलं. त्याचं छोटंसं कारण मला आवडलं. मी पूर्वी माध्यमिकला शिक्षक होतो, माध्यमिकला बारा वर्ष सर्व्हिस झाली, ग्रँटेबलला होतो. पण जो आनंद मुलांमध्ये भेटला तो मला त्याच्यानंतर भेटला नाही. आता खूप आमच्याकडं स्वतःच ताणतणाव असतो, खूप कामं असतात. तुम्ही म्हणाल प्राचार्य आहात, प्राचार्य हे पद तिथे मी आता तुमच्यासाठी सांगत नाही, मॅडमनी विचारलं म्हणून त्या प्रश्नाचं उत्तर देतो की जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था ही काय आहे, तर जिल्ह्याची ही एक अकॅडमिक विंग आहे, प्रशासकीय संस्था आहे जी राज्य शासनाच्या आधिपत्याखाली चालते. त्यामध्ये प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाचं काम काय चालतं, तर तुमचा जो अभ्यासक्रम आहे की नाही मित्रांनो, तो अभ्यासक्रम तयार करण्यामध्ये जिल्हा प्रशिक्षण संस्थेची भूमिका महत्त्वाची असते. राज्याला एस सी आर टी करते आणि त्याला प्रामुख्याने जिल्ह्यातून असते जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, ज्याला डाएट म्हणतात. दुसरं महत्त्वाचं काम आहे प्रशिक्षण घेणे. आत्ता आम्ही जवळजवळ नऊ हजार आठशे सत्त्याऐंशी टीचर प्रशिक्षण घेतलं, प्राथमिक आणि माध्यमिक. ही दुसरी जबाबदारी. साधारणतः दोन महिने तो प्रोग्राम चालू होता, वर्षभर तर चालूच असतो. आता मॅडमला माहिती आहे दोघींना किंवा आमच्या टीचर.